हरियाण सर लिखित आणि दिग्दर्शित एक सुंदर धमाल विनोदी नाटिका गणपती बाप्पा मोरया.
गावकऱ्यांनी आज मीटिंग ठेवला नाही आणि मीटिंग असा माझ्याच घरी. आता मी अध्यक्ष असा मग माका जाऊ कसं वया, म्हणून मी आज येऊक जमणार नाही. हा, मी उद्या नक्की येतले. होय नक्की येतले. हा चालत चालत, होय चालत, चल ठेव. बाकी राहिले खय खय रवले? अरे या या या, नमस्कार नमस्कार, यावा यावा, या या, नमस्कार. अरे काय किती वेळ? हा बाकीचे राहुले खय?
यांचा काय टायमिंग वर असता, यांचा जाऊ दे, तू बोल.
नमस्कार नमस्कार. इलच बरा गेलास रे बाबा. होय सगळा टायमिंग असता. अरे वा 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 वा, मस्त मस्त. हा बोल मग. मारे तुझी घेऊन इलो.
यो तू सकाळ दुपार संध्याकाळ निसता घेऊनच असता.
ए राव दे, रवान दे, रवान दे. बाकीचे रवले काय अजून? अरे किती वेळ?
तो बघ आला,
हा नमस्कार नमस्कार, चला मीटिंग सुरू. नमस्कार, चला नमस्कार नमस्कार नमस्कार.
हे कधी टाइमवर आलेले आहे.
चला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
बस रे बाबा बस.
तर गावकऱ्यांनो, दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे परत या वर्षी गणपती येतो, तर त्याची पूर्वतयारी म्हणून आपण इथं जमलेलो असो. तर जे का आपले वादविवाद असतील ते बाजूक ठेवा आणि एकत्रित 7 दिवस आपण गणपतीचे उत्सव मस्त मजेत साजरे करूया. चला हा चालत.
चला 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 चला.
हा बोल.
गणपतीचा उत्सव आपण जोरात पार पाडू, पण गेल्या वर्षी सारखा होता का म्हणे?
हा पण काय गेल्या वर्षी सारखा म्हणजे काय रे?
हे तू सांग, मगाशी काय सांगत होता तात्याला सांग.
तात्या माका एक सांगा, आपण पूजा खैन चालू करायची आणि खय संपवायची?
बोल. आपण आरती दरवर्षी आपण काय करतो, रामाकडनं सुरू करतो आणि संत्याकडे संपवतो. तसाच या वर्षी त्या बदल काय करूचा त्यात? तुला काय झाला आता?
नाही गेल्या वर्षी काय झाला तू माहिती आहे काय?
काय झाला, काय झाला बोल.
तो रामाकडे आम्ही सगळे तुम्ही बोलला म्हणून पहिला आरतीला गेलो, त्याच्याकडे आरती झाल्यावर दुसऱ्यांकडे पण त्यांनी आरतीला येऊचा की नाही,
हा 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 येऊ खाया सगळेजण.
बरोबर ना?
हा
मग तो आमच्याकडे आरतीच आलेला नाही काय रे, बरोबर बोलतोय ना?
हे बघा, त्याचा काहीतरी काम निघाला असा म्हणून तो इलो नसात.
त्या कामाचा काय सांगता, त्याची काय कामा गणपतीत कामा बाजूला ठेवून आरती सेव
तात्या त्याची का बाजू घेते माहितीये तुमका?
का रे, मी कशा बाजू घेतोय?
जामीन आहे ना त्यांच्या बाय.
ए ए ए काय बोलतो?
तेच बोलतो, एवढा बाजू का घेता?
मी जामीन बिमीन काय नाही, उगाच काहीतरी म्हणतो. येतो लो, मी सांगतोय फोन करून द्या का, तो येतो लो, कळला? हा हिशोबाचा हिशोब मी त्या डायरीत लिहून ठेवला आहे, पण ती रामाकडे डायरी आहे, तुका मी दाखवतोय डायरी. हा हा,
गेले
भारी गेलात.
काय भारी केलं.
अहो माका सांगा, आज मीटिंग लावलात, डायरेक्ट कुणाकडा?
हा होय, रामाकडं.
गेले 4 वर्ष तुम्ही तात्या हेच सांगतो, डायरेक्ट ह्यांच्याकडे आहे, रामाकडे आहे, ते
रामाकडं.
अरे बाबा हे बघ, होय होय, थांब थांब, रामा हा रे डायरी हा, मी तुम्हाला
आहे, पण तुमची डायरी काय बाहेरच येत नाही. काय आहे विषय काय?
रामा आईला नाही, तू गप्प बस.
सगळा हिशोब दाखवतोय, पण कधी जेव्हा गणपती पाण्यात बुडतले दुसऱ्या दिवशी तुमका डायरी आणून दाखवतोय. चला, मी काय पैसे कोणाचे खाल्ले नसत हा, आधीच सांगतोय. हा पैसे कोण, हा काय भारी केला आता.
हा तात्या भारी गेला आता. का सांगा, गणपती जेव्हा पाण्यात जातात दुसऱ्या दिवशी मुंबईवाला असतात काय?
हा हा,
दुसऱ्या दिवशी पळतात, माहिती आहेत ना?
जातात होय पळत.
हिशोब कुणाच दाखवणार तुम्ही?
तर तुमचा काय म्हणणार, मी काय करू?
ते काय नाही, ज्या दिवशी गणपती पाण्यात जातील त्या दिवशी वाळावरच हिशोब व्हायला हवा.
हा हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बरोबर आहे ना?
चालात. तुमचा सगळ्यांचा म्हणणं असं तर चालात, माझा काय, घेऊया वाळावर, चालात.
चला चला.
हा चालेल.
ओ गुरुजी, टोपी काय आहे तुमची?
हा गुरुजींची टोपी कशा पाहिजे, गुरुजी आपले भारी आहेत, होय ना गुरुजी? एक नंबर.
तात्या, मी आता काय म्हणतोय, आता
हा बाबू बोल, काय म्हणत तू? आधी सरळ उभा राहा. हा धरू का तुका?
नको नको नको.
टेको लावू नको,
मग आता गणपती येतले ना उद्यापासून, भजनाची प्रॅक्टिस करूक नको.
माहिती आहे आमका. होय होय, काहीतरी बेवडो काहीतरी चांगला रे.
एवढा काहीतरी पहिल्यांदा चांगला बोलला
तू बस बस, करूया करूया.
काय बसू?
ए हा ही हयच बस, नाही तर फेकीन तुका. बेवडो काहीतरी चांगलो म्हटला, भजनाची प्रॅक्टिस करू बाई. दोन अभंग घेऊन टाकूया काय?
लावा.
चालत ना? ओ पेटी घेवा, चला चला पेटी घेवा. इलाव.
तात्या. त्या पीटी पिटी सगळा आला, पण त्या मी काय म्हणतो माहितीये, ते जरा नाश्ता बिष्ट्याचा झाला तर बरा होईल.
हा हा, नाही नाही, थांबा थांबा, बघतोय.
तो बघ, तो बघ, जनावर
ए,
ए जनावर दिलो.
ये त्याचा काय त्या बघा आधी.
ए थांबा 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 थांबा, काय झाला? मी बघतोय, थांबा मी बघतोय. अरे ये ये मुंबईकर इले. अरे उगाच काय पण काय पण मुंबईकर असत ते आमचे. ये ये, यावा
हा
मुंबईकर असत, मुंबईकर असत,
यावा यावा, मुंबईकर असत.
करेल.
अरे उगाच काहीतरी बोला नको काल दिव्याच.
मुंबईकर असत.
हा बोल.
वाचला जनावर असा वाटला पण वाचला.
कोण? हो हो, नाही नाही जनावर नाही, मुंबई. यावा यावा. अरे
जनावर लय मोठा आहे.
काय बोलणार?
काय नाही रे, तू बघ, तुम्हाला नाही जनावर बोल. यावा, तुम्ही जनावर असा. हा?
कोण या, कोण या?
अरे तो गणप्या खालच्या वाडीतलो, त्या वरच्या वाडीतल्या बायल्यासोबत सुरुवात तो पोरगो. ये ये.
काय रे
अरे ते तो बरोबर.
पण तात्या
हा बरोबर.
हा
हे आला काही ना, काय कशाने आला?
कशा नेला हो?
मी ट्रेनने आलो.
ट्रेन नेला?
म्हणजे
अरे मग ट्रेन आहे, कशा नाही ट्रेन तिकीट भेटली कशी?
छाटता
आता गर्दी.
एसीच्या ट्रेनने आलो. एसीच्या.
एसी नेले, एसी नेले.
तिच्या ट्रेनने आला.
सांगणार एसीच्या ट्रेनने सांग ना, त्या ह्याच्या संडासच्या डब्यात बसून आलो.
खालच्या मी मार खातोय रे बाबा. काय नाही काय नाही काय नाही. मुंबईकर मुंबईकर तुमका नाही बोललो, माका बोललो तो. हे मुंबईकर इले, खुर्ची घे खुर्ची घे. मुंबईकरां खुर्ची. अरे उठ उठ, फुगो आपलं बसला. ते
थांबा होता त्या त्याका जरा उठूचा प्रॉब्लेम असा माहितीये ना तुम्हाला.
तुझा प्रॉब्लेम काय? मुंबईकर बसा तुम्ही. ते काय झाला, बसा बस, बसून घ्या तुम्ही, बसा. हे मुंबईकर इलेत, काय बोला नको मुंबईकरांका. हा आधीच सांगतोय. हा बसा बसा बसा. ते काय झाला, उद्या गणपती येतात ना, ते काय जरा एवढं बोललो जरा अभंगाची प्रॅक्टिस घेऊया. तर घेऊ का? ते ऊ काय करता, घेऊ लाग येतोय. I I घे, घेऊ ना, तुमची परमिशन असा ना, घेतोय. होऊन जाऊ दे ना. अरे हे बायलेन काय केला, एवढा जागा मागा दिला, तर काय करतलय? बायली माझी कोण तो काय बायली बायली.
बायली बायली.
हे मुंबईवाल्यांचा असाच असा.
हा हे ते राहू दे रे, काय बोला नको आपलं मुंबईकर. चल तू काय ना काय तो काय ना, तुम्ही लक्ष देऊ नका.
काय बोलला?
राम राम.
हा राम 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 राम. चला स्वर घे, चल. आ
वा वा वा
वा वा
वा वा
वा वा
वा.
वा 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 वा.
वा वा वा.
हा आपला आवाज भारी.
ए जरा भोळ्या शंकरा घ्या, भोळ्या शंकरा, भोळ्या शंकरा.
हे भोळ्या शंकरा काय,
ह्याचा काय झाला?
आता ह्याचा काय झाला मधी?
भोळ्या शंकरा काय, माझ्या बापसाचं नाव तू घेतलंस कसं?
तुझा झाला काय रे?
ए बाबा, ए, ए, भांडा नको, भांडा नको, भांडा नको, भांडा नको.
या बापसाचं नाव म्हणजे तुझ्या बापसाचं नाव म्हणजे भोळ्या शंकरा घ्या म्हणतोय आपण काय तो
अरे भांडा नको रे बाबा, भांडा नको, मी मार खातोय.
तो बघायला कसा करतो?
थांब थांब, माझा ऐकून घे. तो का
नाही सो करी ना तुका, नाही सो करी,
काय राहायचो करून टाकी
हा नाही तो नंतर,
नाही सो करी.
तुझा असा वाकडा करी ना बघ तुका दाखवतोय.
नाही तो, नाही तो नंतर कर. ए भावा, नाही सो नंतर कर, मी सांगतोय तुका. हे कोयता बिता नको रे बाबा, ए त्यांचा ऐका नको तू, तू ऐक.
कोयता घे बोलताय, कोयता ये कोयता.
तो का चिडलो माहिती हा?
हा
अरे त्याच्या बापाशीचं नाव शंकरा, ते का वाटलं भोळ्या शंकर त्याच्या बापाशी बोललो. आणि ऐक ऐक, मी बोलतोय, तू बोला नको. तुझा बाप भोळो असा रे, भोळो नाही ना?
चे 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 चे, नाही ना, भारी भारी
मग तुझा बाप कसो असा? भारी असा. मग तो काय बोललो?
भोळ्या शंकर
भारी भारी.
भोळ्या शंकर बोललो.
बोललो.
मग भारी शंकरा बोललो तो नाही ना? मग कशा उगा चिडता रे, भांडाभांडी करता वा? येऊ मी आता बघ, येऊ ना.
बसा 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 बसा.
कसला याचा बाप भारी पोचलेला एक नंबरचा.
पॅन्ट काय वर वर येता. ए माहिती आहे माका, तो चार पोरी फिरवता.
माझ्या बापा माझ्या डोक्यात जाऊ नको.
ए बस बस बस, तू बस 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 बस. मुंबईकर सांगतात तुम्हाला काय नाही.
बघ तुझा कसा वाकडा करतो ते बघ.
चला मी घेतोय अभंग, चला सुरुवात. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
वा
हे भोळ्या शंकर शंकरा
ए भोळा शंकरा,
महादेवा, हे भोळ्या
वा वा
शंकरा,
शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा. हो माळा.
लाविले भस्म कपाळा,
हो, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा. हो
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा.
हो, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाचे, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, महादेवा, हे भोळ्या शंकरा, शंकरा शंकरा शंकरा. हे थांबवूया ते का नंबर. ए
जय शंकर.
जय शंकर. याचा काय झाला रे बाबा आता?
या इथे कसा आला रे?
कसा म्हणजे?
तात्या, एखाद्याला भजनावर उठवणं बरोबर वाटत नाही.
हा, कोणी उठवला तुका?
मी थंय बसलो होतोय, सगळ्यात पहिल्याहून मी थंय बसलोय, पहिला बसूचा म्हणून.
तो पण थंय बसलेलो.
मी तिथं होतोय, तो हिथं कसा आलो त्या सांग माका.
कसा आलो? स्वतः इलो.
स्वतः स्वतः कसा येऊ? तिथं पहिला बसलो होतो मी.
स्वतः कसं इल? का सांगतय? तुझी पॅन्ट कसली हा?
निळी आहे, दिसत नाही.
पाटान बघ, लाल.
पहिला लाल.
मग स्वतःच आपली लाल केलं, म्हणजे घासून इलं, लाल केलं. चल जा आपल्या जागेवर, चल. किलो मोठो भांडणा करत.
तू भेट, तुका दाखवतो कसा वाकडा करतो
ए ए थांब, तू बस, तू थंड ये, उगाच काहीतरी बोलता.
घासण्याशिवाय धंदा नाही का?
चकवी रे माझी
थांबा, ए थांबा, मी आहे ना, मी बोलतोय, थांबा.
घासण्याशिवाय धंदा नाही.
चकवी घेऊन गेला, चकवी घेऊन गेलाय माझ.
तात्या तू बोल.
ए चकवी दे त्याची, उगाच काय पण चोर.
डोक्यात घाली नरून, हातात काय
ठीक आहे,
थांब, कया बघ रे त्याची चकवी.
काय बघ टाकून गेला.
निस्ता मधी मधी आपला बोलत असतो. तुम्ही त्याका समजाव काहीतरी.
ए थांब, ए मुंबईकरा काय बोल नको, चपलेन मारत तू. हा ए बाबा, मुंबईकर मुंबईकर, हु हु नका करू.
अहो हू काय काय ते बोला.
ए तू
आधी काय वाटतं
तुमका झाली आता जावा, मी घरात येतो तुमका झाली.
काय बोलतोय?
हु हु काय करता, जोर किती काढता? हा थांबा.
मुंबई
ए मुंबईकरांका विचारतोय कसा भजन वाटला?
काय बोलताय?
हो तात्या
मुंबईकर भजन कसा वाटला?
एक नंबर, very good.
तू एक number, Very good वाटला काय?
मग
व्हेरी. तुमका काय भजन बिजन बोलू घेता की नाही?
भजन हे आम्ही असला रोज म्हणतो मुंबईत.
भजन काय म्हणताव, काय म्हणताव भजन?
मग काय भजन? मग
हा बोला मग, काय म्हणताव तुम्ही भजन?
अरे ए पांचाळ कदम आणि कोणते पाटील बुवा यांची आम्ही रोज भजना म्हणतो.
हा हा हा, ते आमच्याकडचे, हे काय सांगता आमका?
काय मारताव काय?
आमच्याकडचे तू काय सांगता आमका?
ते रोजच्याच हा. हरियाण बुवा रवले.
ए बापरे,
आपले.
नाही तर बाकाला चपलेन मारतले, गप बस. हरियाण मोहनचं नाव घे, हरियाण मोहनचं नाव घे.
हरियन बुवा
हा भारी नाव घेतलं रे ताई रे.
हा
ते काय म्हणताय, तुमका भजन येता ना,
बसली.
मग ठीक आहे चालेल.
मग म्हणून दाखवा एक. ठीक आहे चला.
ए
हा सुप.
सी शार्प घे.
ए,
ए, ए, ए.
शिवे घालायचं काम नाही हा?
स्वर आहे तो, स्वर.
स्वर आहे उगाच
तर
काय समजता बुवा आत.
इंग्लिश. तुला इंग्लिश येतं आधी नाही ना, मग बस, उगाच काहीतरी बोलू नको.
नाही नाही नाही, मी बोलीन भजन.
हा
हे उचलतील काय?
अहो उचल दिल काय म्हणजे काय, कसा पकडतील तुमका बघा.
हात वर करा फक्त.
पकडतील फक्त असे हात करा.
वर करा तुम्ही.
हा मग
वर धरू
हे चला चला उचला उचला.
ए, थांबा, फक्त असा हात वर केला तर या काय काय उचलती कळणार नाही.
चला चला उचला रे.
तुम्ही गप घ्यावा. चला चला.
पाचवीच कसं शिकलो,
वाचलो हा, दुसऱ्यांदा वाचलो.
कोण
पुढे शिकाक काय झाला तुका?
त्याच्या बापाशीकडे पैसे खायत राहू दे.
पैसे काका होय, आपली जिल्हा परिषद शाळा जिंदाबाद.
बायका
शेठ नवीन चंद्र पोपटलाल जिंदाबाद.
मला बसा बायकाच फिरवत राहिला.
हा चला राहू दे. आता मुंबईकर भजन म्हणतात.
चला.
तू भेट
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
ए!
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरे बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
दिसले दिसले हिला नाही दिसले, दिसले दिसले हिला नाही दिसले, ग बाईला दत्त गुरु दिसले, ग बाईला दत्त गुरु दिसले,
बोलान दे, काय त्या बोला बोला. बाईला दत्त गुरु दिसले.
ले दिसले दिसले.
ए थांबवा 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 याला थांबवा. थांबलं?
झाला झाला
तात्या तुम्ही माका बोलताव ना, घाशीत जाताय म्हणून आता माझी जागा सोडली काय बघा.
हा बोल. हा बोलतोय, काय बोलतोय? हा घाशी कसा जात तुका दाखवतोय. आता तू पण असा असा करीत होत, पण या ज्या आहे ना त्या पाटला त्यांनी घातला म्हणून तू पुढं तसा तसा करत नव्हतं. काय सांगता मेलो
अरे तुझ्यापेक्षा चावीचा खेळणार बारा पुढे जाऊन थांबता तरी तू चाललाच पुढे नुसता गाठी गाठी.
नाही तर काय.
त्या कसा झाला माहितीये, कोविड-19 मधनं ती लस घेतलेली ना, त्या दोन लस तर लस पण घेऊन टाकली ना, माझ्या अंगातली ताकद अशी अशी वाढत आहे.
कसा झाला रे? खयची? हा काय बोलतो? हा वाडान दे वाडान दे आता.
तात्या मेलो नाही बारा, कोरोना पण
हा
या माझ्या मरण्यावर निसा टपलेला
घाबरलो हा याला.
हे बोलणार आहे का?
त्या का समजून ठेवा.
गप बसा, नाही तर मी तुमका आता एक लस देतोय. गप बसा गप बसा.
ए ऊ तो ऊ करता जरा थांब, ऐक त्याचा ऊ. ए मुंबईकर भजन मात्र एक नंबर झाला, एक नंबर.
कडक कडक कडक.
आवडला काय गावकरी?
वा वा वा, विषय आहे ना.
बुवा मुंबईकर टाळ्या वाजवा, टाळ्या. काय तुमका बोलू ना काय मुंबईकर बापले भारी. हा, एक नंबर मुंबईकर.
मराठीत बोलू की इंग्लिश मध्ये बोलू?
काय बोलू तुम्ही? काय मार्गदर्शन देता वाय?
ते कसं आहे ना, हा मार्गदर्शन नाही
मार्गदर्शन देता वाय? काय बोलता?
ते तू धरून काय ठेवतास माका?
म्हणजे ते कसं आहे ना, मी आहे ना, मी
तू सोड.
हा हा
मुंबईत हॉटेल इंडस्ट्रीत कामाला आहे.
काय बोलता?
हॉटेल इंडस्ट्रीत, हा हॉटेल इंडस्ट्री,
बाप रे, हॉटेल
अरे कसला हॉटेल इंडस्ट्री?
हॉटेल इंडस्ट्री.
अरे वेटर आहे वेटर.
ए ए ए काय बा, काहीतरी बोला
अरे वेटर आहे.
काय बोलता बघ.
नको. ए ऊ करता बाबा, ऊ करता नंतर तो. ए बाबा तो काय नाही बोललो, तू माका मारू नको, फक्त एवढा काम कर.
काय बोलला?
ए मी काय म्हणतोय, जरा आमच्या पोरांसाठी मार्गदर्शन करा जरा.
इंग्लिश मध्ये,
हा इंग्लिश मध्ये करा, इंग्लिश मध्ये मार्गदर्शन करा आपल्या पोरांसाठी.
इंग्लिश मध्ये करता
शांत बसा,
इंग्लिश मध्ये, हा, इंग्लिश इंग्लिश
इंग्लिश मध्ये, इंग्लिश इंग्लिश मध्ये.
बोला.
तुका समजते काय इंग्लिश?
तू बोल.
Hello friends, hello respected principal, respected teacher and all my ग्रामस्थानो.
ग्रामस्थांनो,
वा वा वा,
मस्त मस्त बुवा, मस्त मुंबईकर मस्त.
मस्त मस्त.
वा
English A B C D E F G
वा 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 एक नंबर.
वा
क्या बात है, क्या बात है.
H I J K L M N O P
भारी बोलता.
P Q R S T U V W X Y Z
कडक कडक बोल.
एक नंबर बोल.
वा वा बुवा.
A B C D E F G H
A A I I I I काय I I I I.
H I J K L M N O P
अरे काय बोलला रे?
नाही नाही, इंग्लिश
ए शिवी दिला ना वाटतं.
शिवी दिला वाटता.
नाही नाही, इंग्लिश असत, इंग्लिश तुमका कळता, तुम्ही शिकला.
Q R S T U V W X Y Z.
वा वा वा, मस्त इंग्लिश बघ, मुंबईत इंग्लिश जॉब करतो.
वा
मस्त मस्त.
A COVID-19
हे कोविड-19 बाद बाद वाईट झालं तेव्हा सगळ्यांना.
COVID-19
अरे या इंग्लिश याचा
30 60 90 कंबा हात कंबा
हात कंबा हात कंबा हात कंबा
हे
हात कंबा
हात कंबा
हात माका मारून टाकणार.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T Q R S T Q
पोचलो हात खांब्याक,
गावात एसटी चालू करू तर म्हणता बहुतेक.
R S
नाही नाही रे बाबा, इंग्लिश भाषा ना, ST ST बिस्टी काय नाही.
एसटी
A
हात खांब्याक पोचलो.
पोचलो वाटताय.
पोचलं वाट.
Q R S T U V W X Y Z बुवा.
माका काय
चांगलं बोल.
वा वा
Y Z. Y Z
ए बघा, माका YZ बोललो, तुमका काय बोललो तरी काय?
नाही.
इंग्लिश मध्ये बोललो.
बुवाच्या वायझेड आता.
बुवा तुझ्या जो आहे काय
वा वा.
बापाचं नाव मोठा केला, एक नंबर. कसा वाटला भाषण?
एक नंबर.
एक नंबर, एक number.
कडक कडक.
Thank you guys.
हा ओके ओके ओके, तुम्ही बसून घ्या.
Autograph उद्या.
ए बघ बघ जरा आपल्या पोरांनी काहीतरी शिकवा. इंग्लिश बघ, इंग्लिश जॉब करता तू मुंबई, तुमका इंग्लिश जॉब इंग्लिश मध्ये ABCD तरी येता?
काय सांगता?
पोरा
ए ह्याचा काय उदाहरण?
English job?
English job.
बुवा पोरान मुंबईत नाव काढला ना,
हा बोल. होय होय, नाव काढल्यानंतर
हॉटेलमध्ये कामास आहे,
हॉटेल कामच नाही, हॉटेल इंडस्ट्रीत काम असा तो.
इंडस्ट्रीत कामास आहे.
मग
वा,
मारा नको, वागतलो तो
असाच अशीच बाळा प्रगती करत जा, आयुष्यात मोठा हो.
मोठा हो.
आता एक काम कर, लिंबू मिरची बिबिया घे, एकाच्या टाक आणि ओवाळ आणि त्या टिट्ट्यावर टाकून दे. कसा आहे, काय काय जणांची नजर लागता ना.
बुवा माझ्याकडे बोट दाखवला नाही, त्याचा आता बोटच मोडतलाय.
ए थांब थांब,
माका भेटू
मी याका
तुझ्याकडे बोट,
द्यायचा.
बोललोय,
तुझ्याकडे बोट,
माझ्याकडे बोट दाखवला नाही, माझी नजर लागता.
नुसता मध्ये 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 नुसता बोलत राहता.
तू बघा नको, हे घे, बघा नको तू बस. तो काय पण बोलतो लो, माका पण त्याची लपडी माहिती आहे त्याच्या पोराची.
एका पायला सांगून ठेव.
ए
हा
ए थांब थांब थांब, तू गप बस, तू पण गप बस. तुमका माहिती आहे त्याच्या बापाने एवढा शिकवला म्हणून आज तो इंग्लिश जॉब करता. हा तुमचे पोरं काय करतात आणि तुझं पोरगो रे काय काय सांगतोय, त्याच्या बापाशी एवढा शिकवला म्हणून तो आता एवढा इंग्लिश जॉब करता.
बुवा माझा पोरगो काय? माझा पोरगो काय?
तू तुझ्या पोरग्या काय शिकवलं रे?
माझ्या पोरग्याचं काय?
कॉलेज सुटल्यावर चार पोरीसनी घेऊन फिरता.
या मात्रा बरोबर.
बुवा खोटाय खोटाय.
बुवा काय बुवा
माझो पोरगो सोन्यासारखो एक
सोन्यासारखं.
काळ्या कोळशासारखा झालाय, काळ्या कोळशासारखा.
नंबर आहे त्याचा.
ए राहू दे.
सोन्याचा कसला?
तू माझ्या पोराक बोलायचा नाही.
हे बघ हे बघ, तुझो पोरगो फिरता माका माहिती आहे, माका कोणतरी सांगितलं ना आधी,
काय यामध्ये?
नाही नाही बुवा, तुला भरवला ना कुणीतरी, भरवला ना तुका.
माका भरवल्यान. तुझो दुश्मन असा समोर बसलेलो भरवणारो, ज्याच्या आहे बघ बुडाक ती मगाशी कोवॅक्सिन होती ना, तोच योच यांनी माका सांगितलं की तुझो पोरगो चार बायला घेऊन बोलला असत
होय समोर यो यो. तू माझ्या पोराबद्दल बोललास कसा?
तुझा पोरगा काय चांगला आहे?
तू माझ्या
तुझा पोरगा, तू ये तुका दाखवतोय, तू ये पोरगा ये तुका दाखवतोय, तुझा नाहीसा करून टाकतोय तुका मी.
ए, आवरा आवरा मी जातोय. ए माका भीती वाटत रे.
माझी वान दे.
बस बस बस,
तो मधी मध्ये बोलतो.
ए आवरा यांका.
तुझा पोरगा काय हा तरी सभ्य होता काय माका सांगा?
तू बस, तू बस खाली, तू खाली बस, खाली बस रे बा.
बुवा बुवा एक काम कर.
हा हे बघा, आपल्या विघ्नालय येतात रे, मगा सुसून नुसती भांडणा भांडणा, ही विघ्ना घालवू सवी,
बरोबर आहे बरोबर आहे.
गाराना घालून टाकूया, सगळी विघ्ना दूर होतली.
हा घाला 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 चालेल.
चला नारळ घ्या, नारळ घ्या, चला उठा उठा, नारळ घ्या.
काय गेलो तो
तो नारळ तो तिथं हे दगड घे. हा नाही भाई महाराजा बोला. हा बा देवा गणपती महाराजा.
हो टाइम लय बोलो.
हे अशीच विघ्न आपल्या मध्ये मध्ये येतो. तू गप. बादेवा गणपती महाराजा, मी सगळे ग्रामस्थ जमलेलो असो. उद्या गणपती येतो, त्यांची सेवा चांगली करू होई. उद्या सगळ्यांनी गणपती सेवा रोज करूची. आणि जी काही विघ्न असत ही विघ्न ती दूर कर आणि सर्वांनी आपले गणपती बाप्पाची सेवा करा रे महाराजा.
रडवणं कधी कधी सोपं आहे, पण रडवण्यापेक्षा हसवणं खूप कठीण आहे. आणि हे नाटक ज्यांनी लिहिलं ते श्रीयुत हरियाण सर यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ते नाटक लिहिलं होतं आणि सगळ्या मुलांनी खूप सुंदर पद्धतीने ते सादरही केलं आणि त्यामध्ये एकदम त्या नाटकाची शोभा ज्यांनी वाढवली त्या गुरसाळे सरांसाठी सुद्धा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया.